देशातून दहशतवाद आणि नक्षलवाद संपूर्णपणे हद्दपार करण्यासाठी भाजपाला तिसऱ्यांदा विजयी करणं आवश्यक असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. ते आज छत्तीसगडमधल्या कोरबा इथल्या प्रचारसभेत बोलत होते. पंतप्रधान मोदी यांनी पाच वर्षात मध्य प्रदेश, झारखंड आणि बिहारमधून नक्षलवादाचा पूर्ण बीमोड केला, असं शाह म्हणाले. छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या भूपेश बघेल सरकारमुळे ते शक्य होत नव्हतं. मात्र विष्णुदेव साय यांच्या नेतृत्वात राज्यात भाजपा सरकार स्थापन होताच केवळ चार महिन्यात पंच्याण्णव नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. तीनशे पन्नास जणांना अटक झाली आणि अनेकांनी शरणागती स्वीकारली, असं सांगून मोदी यांच्या तिसऱ्या काळात दोन वर्षात नक्षलवादाची पाळंमुळं नष्ट होतील, अशी ग्वाही त्यांनी दिली.
भूपेश कक्का की सरकार थी, नक्सलवाद को बढ़ावा देते रहे. विजय बैठा है यहां, हमारे विष्णुदेव जी की सरकार बनी, हमारे उप मुख्यमंत्री गृह मंत्री विजय जी बैठे, चार ही महीने में पचानवे लोगों को ढेर करने का काम कर दिया. साढ़े तीन सौ लोग
भाजपाकडे
अरेस्ट हुए, कई सरेंडर हुए. मैं आपको कहकर जाता हूं, मोदी जी ने झारखंड, बिहार, ओडिशा, तेलंगाना, आंध्र, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उससे नक्सलवाद को पांच साल में समाप्त किया है.
भाजपाकडे गेली दहा वर्ष बहुमत आहे. या काळात भाजपानं आरक्षण रद्द केलं नाही आणि कधी करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. बहुमताचा उपयोग भाजपानं कलम तीनशे सत्तर रद्द करण्यासाठी, नक्षलवाद समाप्त करण्यासाठी केला, असं शाह म्हणाले.